लोकसभेच्या योग घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना व युवती सेनेच्या वतीने आढावा बैठक घेण्यात आली युवती सेनेच्या उपनेत्या शीतल देवरुक्कर शेठे यांच्या उपस्थितीत ही आढावा बैठक घेण्यात आली यावेळी युवती सेनेच्या सहसचिव मालती वळवी युवासेना जिल्हाधिकारी अर्जुन तात्या मराठे महानगर प्रमुख पंडित माळी शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख दीपक गवते तसेच विविध विभागाचे प्रमुख व शिवसैनिक व युवती सेनेच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते होते यावेळी शीतल देवरुखकर यांनी सांगितले की महाराष्ट्रात युवती सेनेचे जाळे मोठ्या प्रमाणात पसरले आहे आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली युवती सेना मोठ्या जोमाने महाराष्ट्रात काम करत आहे संपूर्ण महाराष्ट्रात युवासेना व युती सेनेचे जाळे मजबूत करण्यासाठी तसेच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटन मजबूत व्हावे यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात बैठका घेण्यात येत आहेत येणाऱ्या लोकसभेत पूर्ण ताकदनिशी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मैदानात उतरेल तसेच आघाडीमध्ये कोणत्याही प्रकारचा मतभेद नसून शीत वाटपाबद्दल तिढा हा पूर्णपणे सुटला असून जागा निश्चित झाल्या आहेत आणि आमची रणनीती तयार असून महाराष्ट्रात भगवा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही असे देखील शीतल देवरुखकर शेठे यांनी बोलताना सांगितले मतभेद महा हे महागाडीमध्ये आहेत महायुतीमध्ये सगळीकडेच आहेत आणि मला नाही वाटत की हे मतभेद मी कधी ऐकलेत जे ऐकतो आहे ते तुमच्याकडूनच ऐकतो आहे प्रसारमाध्यमातूनच ऐकतो आहे जरी मतभेद नसले तरीही तुम्ही सांगताय की आम्ही मतभेद आहेत ठीक आहे काही हरकत नाही पण जर तुम्ही आता बघितलं असेल तर आमचा तिकीट वाटण्याचा जो तिढा आहे तो सुटलेला आहे आणि जागा वाटप अगदी योग्य पद्धतीने झालेली आहे आमची रणनीती आम्हाला सांगण्याची गरज नाही आहे वेळ नंतर आम्ही दाखवून देऊ की आम्ही कशा पद्धतीने रणनीती आखलेली आणि आज म संपूर्ण महाराष्ट्रावरती भगवा फडकवण्यासाठी आम्ही तयार सन्माननीय शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जर आपण बघितलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवासेना युवतींचं जाळं जोरदार पसरलेलं आहे आणि आदित्य आदित्यसाहेबांच्या कार्यशैलीने विचारशैलीने प्रेरित होऊन अनेक युवती आदित्य आदित्यसाहेबांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी उत्सुक आहेत त्याचाच एक भाग म्हणजे जर आपण बघत असाल तर काल मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर जवळजवळ एक हजार युवतींचा यशस्वीपणे मेळावा झाला ज्या पा हा मेळावा ह्याचीच साक्ष देत होता की आज आदित्य साहेबांच्या पाठीशी संपूर्ण युवा सेनी सेनेची रणरागिणी ही खंबीरपणे होती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवासेना युवती जोरदार काम करत आहेत युवतींचे प्रश्न हाताळत आहेत युवतीच्या प्रश्नांनी साथ घालत आहेत आणि या प्रश्नातून युवती <सवणागा>। युवतींनाच उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहेत मग ते महिला अत्याचार असू देत विद्यार्थिनींचे प्रश्न असू देत किंवा मग अजून कुठले प्रश्न असू देत आणि याच ह्याच्यातून याच माध्यमातून आम्ही प्रत्येक युवासेना कार्यकारिणी सदस्य युवकांपर्यंत युवतींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत काल मेळावा झाला आणि आज मी नंदुरबार जिल्ह्यामध्ये या आपल्या ज्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये युवती काम करत आहेत युवासेनेचं काम करत आहेत या यांना भेटण्यासाठी यांच्याशी संवाद साधण्यासाठी आलेली आहे या युवतींना काम करत असताना कुठे काही प्रॉब्लेम्स आहेत का काही अडचणी अडचणींना सामोरं जावं लागत आहेत का या युवतींची खालपर्यंत बांधणी झालेली आहे का ही बांधणी मजबूत आहे का हे सगळं बघण्यासाठी आणि या युवतींची एक संवाद साधण्यासाठी आदित्यसाहेबांची एक प्रतिनिधी म्हणून मी आज या जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि जर तुम्ही बघितलं असाल तर याच जिल्ह्यामध्ये आमची काम करणारी युवासेना युवती सहसचिव मानती ताई आहेत वैवी या माझ्यासोबत आहेत तसंच या युवतींच्या पाठीशी या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे साथ देण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्या पाठीशी आम्ही किती खंबीरपणे उभे आहोत हे दाखवण्यासाठी आज या शिवसेनेचे से अनेक पदाधिकारी युवासेनेचे से पदाधिकारी देखील आज उपस्थित आहेत माझ्यासोबत या जिल्ह्याचा विकास घडवा घडवण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यामध्ये युवतींचा युवतींना एक विकासाचा मार्ग दाखवण्यासाठी आज संपूर्ण शिवसेनेची युवासेनेची टीम इकडे हजर आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की युवासेनेमध्ये युवसे ने युवासेनेच्या नेतृत्वावरती आदर्श म्हणून बघितलं जातं आणि मला खरंच सांगायला अभिमान वाटतो की आज अनेक युवती या नंदुरबार जिल्ह्यातल्या आमच्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत